वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असं चिकन फ्राय बघू शकताय तयार झालेलं आहे. घरी उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यात घरच्या घरीच हे चिकन फ्राय तयार होतं. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. कोणीही सहज बनवू शकेल इतकी साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर चिकन फ्राय बनवण्यासाठी इथं मी पाव किलो बोनलेस चिकन घेतलेला आहे. तुम्ही हाडासकट चिकन घेऊ शकता, असं नाही की बोनलेसच चिकन पाहिजे. तर चिकनचे मी जास्त लहान नाही आणि जास्त मोठेसुद्धा नाहीत असे चिकनचे पीस करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण काही मसाले घालू. तर 1.5 चमचा मी घरगुती लाल तिखट घातलेला आहे, कांदा लसूण मसाला. तुम्ही कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. अर्धा चमचा चाट मसाला वापरलेला आहे. मस्त चटपटीत असं चिकन तयार होतं. त्याचबरोबर चवीनुसार मीठ थोडंच घातलेलं आहे, कारण चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं. आता यामध्ये आपण 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालू, अर्धा चमचा गरम मसाला घालू आणि 1 अंडं फेटून घालायचं आहे. अंडं घातल्यामुळे चिकन चांगलं मऊसर असं शिजतं, ते तळल्यानंतर सुद्धा वातड असं लागत नाही, त्यामुळे 1 अंडं फेटून नक्की घाला. त्याचबरोबर चिमूटभर खाण्याचा लाल कलर घातलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊ. चिकनमध्ये सर्व मसाले मिक्स करून घेतल्यानंतर अर्धा तास हे चिकन असंच मी मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहे. तुम्हाला जर जास्त वेळ ठेवायचा असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर जवळजवळ अर्धा तास झालेला आहे आणि चिकनमध्ये मसाले मस्त असे मुरलेले आहेत. आता यामध्ये आपण 1.5 चमचा मैदा घालू आणि 1.5 चमचा कॉर्नफ्लोअर घालू. तुमच्याकडे जर कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता. मैदा घातल्यामुळे चिकनला पीठ आहे तसं चिटकून राहतं आणि कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे चिकन मस्त असं कुरकुरीत होतं. आता मैदा आणि कॉर्नफ्लोअर आपण चिकनमध्ये चांगलं मिक्स करून घेऊ. पाणी घालायची अजिबात गरज नाही, असंच मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर कढईमध्ये मी आता चिकन तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल जास्त गरम असं तापवायचं नाही, कारण चिकन पटकन लालसर होतं आणि आतून तसंच कच्चं राहतं. तर तेल गरम झाल्यानंतर जेवढे कढईमध्ये पीस मावतील चिकनचे तेवढे आपण घालू आणि मीडियम गॅस करून मस्त तळून घ्यायचे आहेत सोनेरी रंगावरती. लगेच हे पलटायचे नाहीत, कारण झाऱ्याला चिकनचं पीठ लागतं. एक साधारण 1 मिनिट झाल्यानंतरच हे चिकनचे पीस पलटायचे आणि मस्त असे आलटून पालटून कुरकुरीत होईतोपर्यंत तळून घ्यायचे. मीडियम गॅस करूनच चिकन तळून घ्यायचं, म्हणजे ते आतूनसुद्धा चांगलं शिजलं जातं, कच्चं राहत नाही. साधारण 7 ते 8 मिनटं चिकन तळायला वेळ लागतो.
तर जवळजवळ 7-8 मिनटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय चिकनचा कलर बदललेला आहे आणि मस्त कुरकुरीत असं चिकन फ्राय तयार झालेलं आहे. झाऱ्याने आता पूर्ण तेल निथळून काढून टाकू आणि चाळणीमध्ये हे तळलेलं चिकन आपण काढून घेऊ. तर मस्त असं कुरकुरीत चिकन फ्राय तयार झालेलं आहे. याच पद्धतीने उरलेलं चिकनसुद्धा आपण तळून घेऊ. चिकनचे पीस जर लहान असतील तर जास्त वेळ लागत नाही चिकन तळायला. तर हे मीडियम आकाराचे पीस आहेत, त्यामुळे एक 7 ते 8 मिनटं लागतात. तर बघू शकता हे सुद्धा मस्त असं कुरकुरीत तळून घेतलेलं आहे मी. वरून कुरकुरीत आणि आतून मऊसर असं हे चिकन तयार झालेलं आहे. हिरवी चटणी किंवा शेजवान सॉससोबत हे चिकन मस्त लागतं किंवा असं सुद्धा गरम गरम खायला एक नंबर लागतं. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.